शहाजीबापू पाटील यांनी भाजपवर वादग्रस्त टीका केली आहे आणि त्यांनी भाजपला चक्क बलात्कारी पक्षही म्हटले आहे. वरतून बच्चू कडू ही भाजपच्या विरोधात आले आहे आणि त्यांना वामन अवताराची उपमा दिली आहे. अजून सांगायचं तर भाजप आपल्या मित्र पक्षांना हळूहळू संपवत आहे का? चला सविस्तर बघू. मित्रांनो, राजकारणात कुणीही कोणाचा कायम मित्र नसतो आणि कुणीही कायमचा शत्रू नसतो, हे आपण अनेकदा ऐकलंय. पण जेव्हा मित्रच पाठीत खंजीर खुपसतो तेव्हा होणारा आरडाओरडा हा वेदनाही असतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणात असाच एक स्फोट झाला आहे. महायुतीत सर्व काही आलबेल नाही हे आता लपून राहिलेले नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी भाजपसोबत जाऊन सत्ता स्थापन केली, आज त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे ठाण्यात भाजपने सुरुंग लावली आहे. पण खरी बातमी ही नाहीये. खरी बातमी ही आहे की शिंदे गटाचे फायर ब्रँड नेते आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भाजपच्या वर्तनावर अशी टीका केली आहे की जी ऐकून राजकीय वर्तुळ हादरून गेलंय. त्यांनी भाजपच्या वागण्याला चक्क बलात्काराची उपमा दिली आहे. नेमकं काय घडलंय? शहाजीबापू पाटील इतके का संतापले? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मित्रपक्ष म्हणून भाजप हळूहळू एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला संपवत आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि या प्रकरणाचा संपूर्ण इनसाइड रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. या वादाची ठिणगी पडली ती ठाण्यात. ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो. ज्या ठाण्यावर शिंदेची एक हाती पकड आहे तिथेच भाजपने एक मोठा राजकीय डाव टाकला. मित्रपक्ष असूनही भाजपने शिंदे गटातील अनेक जुन्या नेत्यांना आणि माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. युती धर्मात मित्रपक्षाचे लोक फोडायचे नसतात हा संकेत भाजपने पायदळी तुडवला. केवळ ठाणेच नाही तर इतर अनेक जिल्ह्यांमध्ये शिंदे गटाचे पदाधिकारी भाजपमध्ये जात आहेत. यामुळे शिंदे गटात प्रचंड अस्वस्थता आहे. हा वाद आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कोर्टात गेला आहे. पण तरीही स्थानिक पातळीवर भाजप नेत्यांकडून होणारी ही कुरघोडी शिंदे गटाच्या नेत्यांना सहन होत नाहीये. ही अस्वस्थता, ही खदखद आता ज्वालामुखीसारखी बाहेर येऊ लागली आहे आणि या ज्वालामुखीचा पहिला उद्रेक झालाय तो शहाजीबापू पाटील यांच्या वक्तव्याने. शहाजीबापू पाटील काय झाडी काय डोंगर या डायलॉगने ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्र गाजवला होता तेच बापू आता भाजपवर भडकले आहेत आणि हा राग साधा सुद्धा नाही. त्यांनी वापरलेले शब्द इतके जहाल आहेत की ते सांगताना सुद्धा विचार करावा लागतोय. शहाजीबापू पाटील यांनी भाजपच्या या फोडाफोडीच्या राजकारणावर अत्यंत कठोर भाषेत टीका केली आहे. ते म्हणाले की हिडीस, किळसवाणं, दहशतवाद आणि एखाद्या अबलेवर बलात्कार असावा अशा पद्धतीचे भारतीय जनता पक्षाचे वागणे मला दिसून आलेले आहे. विचार करा, एका मित्र पक्षाच्या नेत्याने ज्यांनी भाजपसोबत संसार थाटला त्यांनी भाजपच्या कार्यपद्धतीला बलात्काराची उपमा द्यावी, यावरून त्यांची चीड किती टोकाला गेली आहे हे मात्र समजतेच. बापू एवढ्यावरच थांबले नाही, त्यांनी पुढे धोक्याचा इशाराही दिला आहे. ते म्हणाले, जर असं राजकारण महाराष्ट्रात होणार असेल तर या वैभवशाली महाराष्ट्राच्या ज्या राजकीय परंपरा आहेत त्या थोड्याच दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हाला दिसतील. शहाजी बापूंसारख्या नेता जो शिंदे फडणवीस सरकारचा खंबीर पाठीराखा होता, आज त्याला भाजपचं वागणं दहशतवादासारखं आणि किळसवाणा वाटून राहिलं. याचा सरळ अर्थ असा की पडद्यामागे काहीतरी मोठं शिजतंय आणि शिंदे गटाची अस्वस्थता इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. आता आपण या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. शहाजी बापूंचा संताप वैयक्तिक आहे की त्यामागे एखादं मोठं राजकीय षडयंत्र आहे? गेल्या काही काळातील घटनाक्रम पाहिला तर एक पॅटर्न दिसून येतो. यालाच राजकीय विश्लेषक स्लो पॉइझन किंवा हळूवार खच्चीकरण म्हणतात. सर्वात आधी बीजेपीने शिवसेनेतून एकनाथ शिंदेंना बाहेर काढलं आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना कमकुवत केली. आता जेव्हा शिंदे भाजपसोबत सत्तेत आहेत तेव्हा भाजप हळूहळू शिंदेच्याच माणसांना टार्गेट करत आहे. ठाण्यात नेमकं हेच होत आहे. ज्या शिंदेच्या जीवावर भाजपने सत्ता मिळवली, आता त्या शिंदेच्या पायाखालची वाळू सरकवण्याचं काम भाजप करत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. शिंदे गटाचे नेते, नगरसेवक यांना भाजपकडून विविध आमिष दाखवून किंवा दबावाचं राजकारण करून पक्षात घेतलं जात आहे. यामुळे होतंय तरी काय, तर भविष्यात जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा भाजप म्हणेल तुमचे उमेदवार किंवा स्थानिक नेते तर आता आमच्याकडे आहेत, मग ही जागा आम्हालाच सुटली पाहिजे. म्हणजेच एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर संपवण्याची आणि त्यांना पूर्णपणे भाजपवर अवलंबून ठेवायचं असा हा डाव असल्याचं जाणकार सांगतात. शहाजी बापूंच्या वक्तव्याने ह्याच ऑपरेशन कमळच्या दुसऱ्या भागावर प्रकाश टाकला आहे. शिंदेची सेना आता भाजपच्या अजेंड्याखाली चिरडली जाते का, हा खरा प्रश्न आहे. फक्त शहाजी बापूच नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सुद्धा भाजपच्या वर्मावर बोट ठेवलं आहे. बच्चू कडूंची भाषा थोडी वेगळी पण आशय तोच आहे. त्यांनी भाजपला वामन अवताराची उपमा दिली आहे. बच्चू कडू म्हणतात, भाजपचा अजेंडा सोबत घेऊन घात करण्याचाच आहे. आतापर्यंत भाजपने जेवढे मित्र पक्ष तयार केले त्या सगळ्यांना संपवूनच भाजप मोठा झाला आहे. त्यांनी एक सुंदर पौराणिक दाखला दिला. ते म्हणतात, जसा वामन अवतार आणि बळीराजा होता, इथे भाजप वामन आहे आणि मित्रपक्ष म्हणजे बळीराजा. भाजपचं काम काय, तर मित्राच्या डोक्यावर पाय ठेवायचा आणि त्याला पातळात गाडून आपला अजेंडा चालवायचा. बच्चू कडूंचं हे विधान खूप सूचक आहे, कारण भाजपसोबत गेल्यावर अनेक छोट्या प्रादेशिक पक्षांची ताकद कमी झाली आहे असा इतिहास आहे. आता तीच वेळ शिंदेच्या शिवसेनेवर आली आहे का? बच्चू कडूंच्या मते होय.
अर्थात भाजप या आरोपांवर गप्प बसलेला नाही. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी बच्चू कडू आणि शिंदे गटाच्या नेत्यांवर जोरदार पलटवार केला आहे. नवनाथ बन यांनी बच्चू कडूंना आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणतात, भाजप मित्रपक्षाच्या डोक्यावर बसत नाही तर त्यांना हाताशी धरून काम करतो. उलट बच्चू कडूच गेल्या 5 वर्षात जनतेच्या डोक्यावर बसले होते, म्हणून अचलपूरच्या जनतेने त्यांचा पराभव केला आणि त्यांना डोक्यावरून खाली उतरवलं. इथेच नाही तर नवनाथ बन यांनी शिंदे गटाला त्यांच्याच बंडाची आठवण करून दिली. ते म्हणाले, टीका करण्याआधी आत्मपरीक्षण करा. बच्चू कडूंनी सगळ्यात आधी एकनाथ शिंदेची साथ का सोडली? ते आता वेगळी चूल का मांडत आहे? थोडक्यात काय तर भाजपने स्पष्ट केलंय की ज्यांची स्वतःची राजकीय ताकद संपली आहे त्यांनी आमच्यावर खापर फोडू नये. एकंदरीत चित्र पाहता महायुतीमध्ये आता तू तू मैं मैं सुरू झाली आहे. एका बाजूला शहाजीबापू पाटील यांचा बलात्कार आणि दहशतवादाचा गंभीर आरोप, दुसरीकडे बच्चू कडूंचा विश्वासघाताचा दावा आणि तिसरीकडे ठाण्यात भाजपचं अतिक्रमण. हे सगळं पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रकरण कसं हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल मित्रांनो. पण एक नक्की, सत्तेसाठी एकत्र आलेल्या या दोन पक्षांमध्ये आता विश्वासाचा धागा कमकुवत झाला आहे. भाजपचे आक्रमक विस्तारवाद धोरण शिंदे गटाला गिळकृत करणार की शिंदे गट वेळेत सावध होणार हे येणारा काळात सांगेल. तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील यांनी केलेली टीका योग्य आहे का? खरंच भाजप आपल्या मित्रपक्षांना संपवण्याचं काम करत आहे का? तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.